ते ना बाळूभाऊला मुलगी दाखवायला चाललेत आणि येतानाच बाळूभाऊ लगेच लग्न करूनच आणणार आहे.
काय बाळू, तू एकटा शेतात कधी दिसतोय, मरमर काम करताय. तू हिरोईन कुठे गेली ती?
हिरोईन बस ती घरी सावलीला आरामशीर.
हा
मी मरत आहे तिकडे सरपंचाच्या वावरात.
मग अशाने का तुझी प्रगती व्हायची? कधी तू सालगडीच राहीन हो का रे?
नाही तर काय, प्रगती नाही पण अधोगती चालली आहे माई.
होय चेअरमन, काम काम शेवटी अमरधाम.
हे बरोबर बोललास एकदम.
खरं सांगू का बाळू, संसारामध्ये दोन्ही गाडीचे चाका असे सारखे पाहिजे.
हा
म्हणजे जसा नवरा आहे तशीच बायको पाहिजे.
बरोबर आहे.
नाही तर हे मरमर काम करते, ती उषा वहिनी मस्त लिपस्टिक लावून घरीच बसती. अशाने काय याचं पुढं काय व्हायचं बा?
काय यांचे चाक सारखे नाही, एक सायकलचं एक ट्रॅक्टरचं चाक आहे.
तसंच झालंय. मी झालोय सायकलीचं आणि ते झालंय ट्रॅक्टरचं. मी आपलं मरमर मरत आहे आणि ती आपली आराम करते घरी.
तू किती वड तो, तुला काही पुढं तुझी प्रगती नाही, काय नाही, तू फिरून फिरून तिथेच येणार आहे.
काही नाही, काही नाही, काही काही खरं नाही.
खरंय खरंय.
नाही, मी काय म्हणतो, पण यांनी ना सायकलचं टायरचं तेवढं ना पंक्चर व्हायच्या आधी लक्ष द्यायला पाहिजे. टायर आहे का नाही?
अरे तसं नाही, पण मला काय आणायचं बाळू, तू एक काम कर,
हा काय?
तू दे दे उषा वहिनीचा नाच सोडून घे काडी मूड.
हा हा, तवा कुठं काहीतरी डेव्हलपमेंट होईल. बरोबर.
तू मला काय म्हणायचं, तू जसा नवरा आहे ना तशी बायको पाहिजे.
हा
बाळू असा कामाला कसा नुसतं बिजली बिजली,
हा,
हा, एक नंबर.
तशी बायको बी तिची तशी पाहिजे.
बरोबर आहे.
मग कुठंतरी बाळूची स्वतःचा मळा, स्वतःची शेती असं काहीतरी होईल.
मग
नाही हा, नाही तर हे एकटाच कमवून आणतोय आणि दोघं खातेत, त्यातला निम्मा खर्च त्या ब्युटी पार्लरवरच.
स्वतःचा ट्रॅक्टर, घर वेर होईल तुमचं.
हा, काहीच नाही.
काय व्हायचंय तर?
नाही, तुम्ही म्हणता तसं चेअरमन बरोबर आहे बरं का, पण काय करावं लागेल त्याला?
हा हाय, आपल्या एक मित्राचे लांबचे इथल्या गावातली पोरगी नवऱ्याने टाकलेली आहे.
हा हा
पोरगी तर अशी आहे ना, हे दिवसा वाघीन आणि रात्रीची नागिन.
खरं होय.
बाळू भाऊ, कळकट मळकट कामाला बळकट.
हा
तू फक्त हा म्हण, बाकीची सगळी व्यवस्था मी लावतो.
नक्की
हा
मग
चालेल, ठीक आहे.
हा, आता हा पण हे तुला माळा फिळा एका तुझ्या अगोदर ती मोटर चालू करायला असन.
मी करतो मग काय करायचं ते, तुम्ही इकडे तयारी लागा. असं?
हा, तुझ्या अगोदर ती शेतात कामाला असन.
अरे बापरे, आमचं तर हे हिरोईन तर बाहेरच येत नाही.
हा, आता ते काय करायचं तू तू बघ, पण तू आपला काडी मोड घे, दे सोडून.
नाही नाही, तुम्ही
बाळू भाऊचे दिवसच बदलते मला दिसतंय. बघ ना, बाळू भाऊ झोपड्यावर निवांत बसली ती, मस्त काम बिम करून आले, खाऊ बिव घालणार मस्त की दोन टाइम फॅन बिन पंखा.
मग
बाळू भाऊची मजाच मजा.
चालतंय चालतंय, तुम्ही काय करा मस्तपैकी तयारीला लागा आणि मी माहिती तिकडं काय करायची ती काडीमोड करतो मी आता.
हा, चल चल चल, आवर मग लवकर. आणि ते बी आजच्या आजच. आता घरी जा, नाही का जरा कापड बिपडी इकडे घेऊन येईन, मग आपण जाऊ.
चालेल, ठीक आहे.
आजच संध्याकाळी तू लगीन लावून आणतो का नाही बघ, पण ते घरचं तेवढं बघ.
हा चालेल चालेल, मी आलो घरचे काडीमोड करून.
चेअरमन लय पाट्टे खुश दिसतोय.
या. <laughs>
अहो चला जेवून घ्या.
मला नाही जेवायचं, जेवतो तुपली.
काय झालंय? चला की जेवायला.
काय नाही, मला काडीमोड करायचं आहे.
अहो एवढंच ना, पहिले जेवून घ्या आणि ते तिकडे तुराट्याच्या काड्या पडल्यात ना तर मोडत बसा मग.
त्या काड्या नाही मारायच्या मला, मला घाटात स्फोट करायचा आहे.
अहो असलं काही बी करू नका, तो घाट सरकारी आहे, जेलमध्ये टाकतील तुम्हाला. चाललेत घाटात एक्सपोर्ट करायला.
काय रे तिकडे मी मर मर मरतोय, सरपंच तिथे काम करतोय, तू उठली का ब्युटी पार्लर, उठली का ब्युटी पार्लर. हा महिन्यातला आणि अर्धा खर्च तर तो मेकअपला जातोय.
अहो बायकोनी नवऱ्याच्या जेवावर सगळं करायचं असतं ना, का दुसऱ्याकडे बघायचं आता?
मग कधी नवऱ्याला म्हणली का तू चांगला ड्रेस घाला, थोडंफार चांगला राहत जा, मेकअप करीत जा, हा सगळं तू करायचं आणि मला तिकडे काम करायला लावी ती.
मी म्हणलं होतं तुम्हाला बरं का, तर तुम्ही काय म्हणले, मी एवढा चांगला राहायला लागलो तर सगळ्या गावच्या बायका माझ्या मागे लागतील म्हणून म्हणलं.
हा ते काय नको सांगू, जेवायचं पिशी भरायचं मारायला जायचं. मी आता सरपंचाच्या घरी जेवायला जात असतो, तो तुपलं बघायचं, मी आपलं बघन आता.
अहो मी करून ठेवलं जेवण,
तुपलीच खाय आणि घेऊन जाय माहेराला, मला सांगू नको.
तू प्लीज काय.
हा असं काय करायला लागलं ते तुपलं बघ आता.
अहो असं काय करायले तुम्ही? अहो काय फरक झाला काय माणसाच्या डोक्यात? कधी काय करेल काही सांगता येत नाही याचं. सांगते तिकडच. काय गरम होते बाया.
गरम होतं काय वहिनी?
हा ना,
मी जर बातमी सांगितली ना अजून डबल गरम होईल तुम्हाला.
काय झालंय असं?
ती चोर मन बाळू भाऊला म्हणत होते ती उषा वहिनी तुला सूट नाही होत, ती दिसती हिरोईनी सारखी, तू दिसतो आपला गावंडळ, तू एकटाच काबड कष्ट करतो, पार हाडाची काढा झाली तुझ्या, तुझी बायको तुला संसाराला मदतच नाही करत, तिला घटस्फोट दे.
हा मग मग घटस्फोट ते
हा आणि आता ते ना बाळू भाऊला मुलगी दाखवायला चाललेत आणि येतानाच बाळू भाऊ लगेच लग्न करूनच आणणार आहे.
काय बोलताय तुम्ही हे?
हा
खूप भया, तरीच म्हणलं मगाशी हे काय काडी मोड म्हणतेत, कधी काय ते घाटात ते स्फोट करायचं म्हणतात, मला काही समजतच नव्हतं. बरं झालं तुम्ही सांगितलं मला.
हा ते आहेत ना आता लगेच चाललेत पोरगी बघायला
गेलेत कुठे ते? खूप भया,
आणि लगेच झट मंगनीन पटव्या करणार आहेत.
मी बघते ना कसं ते लग्न करतात ते.
येऊ का?
हा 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 हा, बरं झालं तुम्ही सांगितलं.
तुमचा घटस्फोट वाचवा फक्त तुम्ही.
हॅलो, हा पिंट्या, सोडायचीच नाही यांना.
काय रे ताई, फोन केला होता?
अरे पिंट्या बघ ना, तुझी दाजी घटस्फोट घ्यायला निघालेत.
घटस्फोट? तरी अख्खी भावकी म्हणत होती याला पोरगी देऊ नका. तात्यांना काही काम नाही, झक मारली आणि मुंबई पाहिली.
काय करावं, नशीबच फुटकय. चल बघू जरा यांच्याकडं.
बघा आता तुम्ही बसल्या पोरगी.
पोरगी हा हा अशी शिपतर आहे नुसती.
बघ बघ, रिक्षात बसतात सगळेच.
हा मग नुसती कवळी शेंग.
बसा पटापटा.
चालतेत.
चल सॅम लवकर.
यो ए पिंट्या.
कुठे चालले? वा बाहेर, या बाहेर. कुठे चालले तुम्ही?
कुठं चाललं म्हणजे त्यांच्या संग चाललो मी.
अहो, ह्या सांडांची लग्न होईना तर हे चाललंय की तुम्हाला पोरगी दाखवायला?
दाजी, तुम्हाला तर खूप चांगलं समजत होतो तुम्ही. तुम्ही तर माझ्या बहिणीचं वाटोळ करायला निघाला.
जाऊ द्या जाऊ द्या वहिनी, एवढं कुठं गरम खात असते वय. बाळू आपला चालला होता फिरायला.
फिरायला?
हा.
अहो तुमच्यामुळे सारं गाव बिघडले आणि तुम्ही सांगताय बाय फिरायला चाललाय म्हणून. हा, तुम्हालाच बघायला पाहिजे. आणि हे हे दोन सांड, हे हे एक सांड आहे.
नक मारू अयो
हा, लय फिरायला जायचं असं काय?
पळ कामल्या पळ.
पहिलं स्वतःच चाललंय कुठं? थांबा, हे तर मरू देत. तुम्ही कुठे चालले तुम्ही? हा, कुठे चालले?
अरे कुठं चाललोय मी?
घटस्फोट घ्यायचाय, घटस्फोट घ्यायचाय.
आहे.
थांबा तुम्ही, थांबा, दमा जरा, दमा तुम्ही. हा, तुम्हाला अशी सोडत नाही मी. थांबा, कुठे चालले तुम्ही? अहो जरा दम खा. हा, मला काय येडी समजता काय तुम्ही? कुठे गेले? थांबा तुम्ही, थांबा. भया आई गा, लय दमवलं या माणसानं. अहो चिंता सापडला नाही पण
हायला वाचलो रे बाबा एकदाचा. कार्यक्रमच केला होता तिनं आपला.
सापडले. थांबा तुम्ही, थांबा जरा.
कर ना त्याचे डाउनलोड कर. डाउनलोड केलं ना मग होतं तुला माझ्या ह्याच्यात दाखवू करून.
दाखव बरं.
होय, 20-30 रुपये द्या ना उसनी.
कशाला रे?
ते आता ऊन आहे एवढं, म्हणलं काही ते आईस्क्रीम नाही तर सरबत बिरबत पिऊ.
20-20 रुपयाचे म्हणजे आम्हाला का ऊन लागत नाही का?
आईस्क्रीम.
आणि देतो ना तुम्हाला परत नंतर ती.
थांब बघू दे ऐका आधी.
आता एवढे खिशात जात पडतो, याच्या खिशात काय निघायचे?
तुझ्या बरोबर.
काहीच नाहीये.
माझ्या खिशात नाही निघणार. माझ्या खिशात फक्त सुट्टा 1 रुपये आहे. 1 रुपयाची पेप्सी घ्यायची आणि त्याच्यातच आपला उन्हाळा सगळा कव्हर करायचा.
तेच करतो, 1 रुपयाची घेतो पेप्सीन बसतो चोखत.
नाही तर काय दुसरं काय ऑप्शन नाही आपल्याकडं.
हा ना राव, पैसे कमवायला काय ते आयडिया काढा ना राव.
पैसे कमवायला का?
हा ना.
माझ्याकडे कायदा आहे राव. थांबा, हे लावून घेतो हातून.
ओके ना,
ओके मस्त.
एकदम परफेक्ट.
कुठं जायचं?
अयो मी विसरलो. चल बा दमनी
ना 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 ना.
तूच घ्या पहिले, आता मी नाही घेत, तूच घे पहिले.
हा, नमस्कार दादा.
नमस्कार.
तुम्ही यांची अवस्था बघा ना, काय झाली काय नाही.
नेमकं काय झालं यांच्या हाताला?
हाताने रेल्वे थांबवतो आता.
रेल्वे?
हा ना, तुम्हाला सांगणार कसं करायचं यांच्या घरच्यांनी, बायका पोरांनी. अहो यांच्या पोरा बाळांचं कसं आहे? पोरा बाळांचं ठीक आहे, बायकोचं कसं होईल?
बरोबर बरोबर, देतो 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 मी देतो. कमी पडले, कमी झाले, कमी झाले, जरा जास्त देतो. हा, राहू द्या. परमेश्वर यांच्या आत्म्यास शांती लाभो. आपला त्यांच्या सहकार्य देव, सामर्थ्य देव यांना.
हा धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
येत जा अशीच.
चला
अरे बघ ना, नुसते 100 100च्या नोटा येत. हे बघ,
मोज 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 पटकन चल.
4 5 6 7 8 9 10 हजार रुपये तिकडे.
10,000?
हजार, अरे हजार, 100 100च्या 10 नोटा, नुसतं 100 देते तर.
व्हायला विशेष नाही हा.
आमल्या भारी आयडिया केली बरं का तू.
हा.
आता कसं करायचं याचं? काहीतरी उन्हा ताण थंडगार हे करावं लागेल ना.
काहीतरी कार बीर काहीतरी घेऊ आहे का नाही?
घेऊ ना काहीतरी थंड बिंड घेऊ, खायला प्यायला घेऊ मस्त.
तुला काय घ्यायचं?
मला कोल्ड ड्रिंक.
कोल्ड ड्रिंक.
कोल्ड ड्रिंक घ्यायची ना.
मग मस्त बसले सगळे. हा अयो काट्या, तुला काय आलं बापू? तुझे हात कस काय गेले?
तुम्ही पण फसले ना?
कसले?
फसले सरपंच, फसले. आम्ही अख्ख्या गावाला फसवलंय.
कसं काय?
हे हात आहे ना अशी इथं मागं घातलीत मी.
बस ना.
हा
हा, आणि हे सांगतात घंटे दोन्ही हात तुटले.
हा
लोक आपले गावातले एवढे दानशूर, डायरेक्ट 100चा फापडच देतात.
नाही कोट गंमत गंमत.
हो, हे फक्त गंमत करतोय, गंमत करतोय.
हो पैसे तुम्ही दोघांनी पैशासाठी त्याला दिव्यांग केलं.
येडपटा.
अरे लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. दिव्यांग होण्याची जी वेळ आहे ना, ही दुश्मनावर सुद्धा येऊ नये. अरे ज्याला शरीराचा एक पार्ट नसतो ना, त्याला काय भोगावं लागतं ना, हे त्याच्याशिवाय दुसऱ्याला नाही कळू शकत. एखादा पाय नसलेला मुलगा जेव्हा आहे ना मैदानावर खेळणाऱ्या मुलांकडे पाहतो ना, त्यावेळेस आपल्यात काहीतरी कमी आहे ही जी भावना आहे ना, त्याला किती वेदना देते ना, हे तुमच्यासारख्या पाय असलेल्यांना कधीच कळणार नाही. तुम्ही दोघे ना देवाचे आभार माना की देवाने तुम्हाला असं धडधाकड बनवलंय. मला एक सांगा बरं, ही आयडिया कोणाची होती रे?
माझीच होती.
प्रेम, ही आयडिया तुझी होती ना? चल, मी तुला एका हाताचे 10 लाख रुपये देतो. कमल्या जा कोराडा, एका हाताचे 10 लाख रुपये घे, खाली आथरण त्याच्यावर लोळत पड. हे जा रे कमल्या, आज असं आहे ना एक हातच तोडून घेऊ आपण, मग कळन तुम्हाला काय असतंय पैशासाठी दिव्यांग होणं. बरे घंट्या, तुला आज दिवसभर हात नव्हते ना, काय वाटलं बरं आज तुला?
हात नसताना आयुष्य म्हणजे ना सरपंच लय अवघड आहे हो. मला खाण्यापिण्यासाठी सुद्धा दुसऱ्यांवर अवलंबून राहावं लागलं. अशी वेळ आहे ना खरंच कोणावर नाही यायला पाहिजे. अहो हात नसले म्हणजे ना आयुष्यातून आहे ना असं काहीतरी एकदम असं काहीतरी कमी झाल्यासारखं वाटलं.
आणि मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आम्ही रोज तुम्हाला हसवत असतो, लाईक व्ह्यूज बरोबर आम्हाला पैसे मिळतात, परंतु दिव्यांग बांधवांसाठी आज आपण काहीतरी केलं पाहिजे असं आम्हाला मनापासून वाटलं आणि आज आम्ही हा एपिसोड बनवायला घेतला. मित्रांनो, हे दिव्यांग बांधव आहे ना, हे शरीराने जरी दिव्यांग असले ना तरी मनाने खूप मजबूत असतात. जर तुमच्या आजूबाजूला जर असे बांधव भेटले ना तर त्यांची विचारपूस करा, त्यांना मदत करा आणि देवाकडे एक प्रार्थना करा की देवा, माझ्यासारखंच यांना सुद्धा तू पुढच्या जन्मी नक्की धडधाकड बनव.
आणि हा एपिसोड पाहून झाल्यानंतर लगेचच शेअर करा, जेणेकरून एखाद्या बांधवापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला आणि त्याच्या जगण्याला उभारी आली म्हणजे आमच्या धमाल प्रोडक्शनचा हा एपिसोड बनवण्याचं सार्थक झालं. ईश्वर अल्लाह तेरे नाम, सबको सन्मति दे भगवान, सबको सन्मति दे भगवान, सारा जग तेरी संतान.